नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जळगाव. आवक आलेली एकशे शहाऐंशी क्विंटल, किमान दर आहे चार हजार शंभर, कमाल दर आहे चार हजार एकशे पंचवीस, सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे पंचवीस रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे गंगाखेड, जिल्हा परभणी. आवक आलेली एकोणीस क्विंटल, किमान दर आहे चार हजार तीनशे, कमाल दर आहे चार हजार चारशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नागपूर. आवक आलेली दोनशे सव्वीस क्विंटल, किमान दर आहे तीन हजार आठशे, कमाल दर आहे चार हजार तीनशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा. आवक आलेली त्रेचाळीस क्विंटल, किमान दर आहे तीन हजार सातशे, कमाल दर आहे चार हजार तीनशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार रुपये.